हॅलो फ्रेंड्स यू आर वेलकम इन स्कॉलर एज्युकेशन टुडे वी आर गोईंग टू लर्न फोर्टी प्लस सिंपल इंग्लिश सेंटेंसेस सिंपल इंग्लिश शॉर्ट सेंटेंसेस इन डेली यूज लेट्स गेट स्टार्टेड हे माझ्यावर सोडा लिव्ह इट टू मी लिव्ह इट टू मी तू थकलेला दिसत आहेस यू लुक टायर्ड यू लुक टायर्ड निरर्थक बोलू नका डोंट टॉक नॉनसेन्स डोंट टॉक नॉनसेन्स मला घरी सोडा ड्रॉप मी होम ड्रॉप मी होम शब्द फिरवू नका डोंट प्ले विथ वर्ड्स डोंट प्ले विथ वर्ड्स मी ऐकले नाही आय डिडंट लिसन आय डिडंट लिसन मी तुला सांगितले होते आय हॅड टोल्ड यू आय हॅड टोल्ड यू तू नंतर पश्चाताप करशील यू विल रिग्रेट लेटर यू विल रिग्रेट लेटर कधीही हार मानू नका नेव्हर अप नेव्हर अप कसे आहात हाऊ आर यू हाऊ आर यू रिकामी बसू नका डोंट सीट आयडल डोंट सीट आयडल थोडी दया करा शो संपी टी शो सम पी टी नाही म्हणजे नाही नो मिन्स नो नो मिन्स नो त्याची दिशाभूल करू नका डोंट मिसलीड हिम डोंट मिसलीड हिम मला एकटे सोडू नकोस डोंट लिव्ह मी अलोन डोंट लिव्ह मी अलोन मी झोपणारच होतो आय वॉज अबाउट टू स्लीप आय वॉज अबाउट टू स्लीप मी फोन करणारच होतो आय वॉज अबाउट टू कॉल आय वॉज अबाउट टू कॉल मी तुझी वाट पाहिली आय वेटेड फॉर यू आय वेटेड फॉर यू ती खूप बोलकी आहे शी इज सो टॉकेटिव शी इज सो टॉकेटिव तुझी चूक मान्य कर ॲडमिट युअर मिस्टेक ॲडमिट युअर मिस्टेक वेगळा विचार करा थिंक आउट द बॉक्स थिंक आउटसाइड द बॉक्स त्याला माझ्याकडे पाठवा सेंड हिम टू मी सेंड हिम टू मी तुझा हिशोब पूर्ण कर सेटल युअर अकाउंट सेटल युअर अकाउंट इतका लालची बनू नकोस डोंट बी सो ग्रीडी डोंट बी सो ग्रीडी मला तुझ्याशी बोलायचे आहे आय वॉन्ट टू टॉक टू यू आय वॉन्ट टू टॉक टू यू मी तुला ओळखतो आय नो यू आय नो यू मी तुला कुठेतरी पाहिले आहे आय हॅव सीन यू समफेअर आय हॅव सीन यू समफेअर तिकडे गेल्यावर मला फोन करा कॉल मी फेन यू गेट दियर कॉल मी फेन यू गेट दियर मी अर्ध्या तासात निघेल आय विल लिव्ह इन हाफ अन आवर आय विल इन हाफ अन आवर हे तर होणारच होते इट वॉज बाउंड टू हॅपन इट वॉज बाउंड टू हॅपन तो माझे ऐकत नाही ही डझंट लिसन टू मी ही डझंट लिसन टू मी कष्टाशिवाय फळ नाही नो गेन विदाऊट पेन नो गेन विदाउट पेन तुझ्या जिभेवर ताबा ठेव माइंड युवर टन माइंड युवर मनावर घेऊ नका डोंट टेक इट टू हार्ट डोंट टेक इट टू हार्ट धन्यवाद थँक्यू यू